नाशिकला आठवड्यातून दर आठवड्यातून 8-10 दिवसांनी मी जातोच आहे, येवल्याला जातोय, तर माझ्यासाठी काय नवीन नाही आहे. बाकी पवार साहेब जातात. आता लोकशाही आहे, भारताच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात ते जाऊ शकतात. लोकशाही त्यांना अधिकार आहे.
आपण शपथविधी घेतल्यानंतर आपण पहिल्यांदाच जात आहेत आणि गेल्या आठवड्यात जे राष्ट्रवादीमध्ये
नाही, पण तुम्ही
हो
झालेले त्यानंतर पवार साहेब सुद्धा उतरले या दृष्टीने.
हो, ठीक आहे. मग त्यांना असं वाटतं,
म्हणजे निष्ठावान समजले जातात पवार साहेबांचे आणि ते महाराष्ट्र दौऱ्याची सुरुवात आता येवल्यातूनच करतायत, सभा घेणार आहेत जाहीर.
हां, त्यांचं माझ्यावर जास्त प्रेम आहे म्हणून. आणि त्यांनी सांगितलं की बाबा भुजबळांवर माझं जास्त प्रेम आहे, त्या अगोदर भुजबळांच्याच येवल्यामध्ये जातो.
आणि तुम्ही शक्ती प्रदर्शनासाठी आजचाच दिवस निवडलाय.
हां,
शक्ती प्रदर्शनासाठी आजचाच दिवस निवडला, थोडंसं कुठेतरी चर्चा चालू झाली.
तर माझं जायचं हो असं आहे ना की मला जायलाच पाहिजे होतं ना. आता एवढे दिवस झाले मी येवल्यात गेलो नाही. काय माझं शक्ती प्रदर्शन वगैरे काही नाही, माझं नेहमीच जाणं आहे.
शपथविधी झाल्यानंतरचा हा पहिला दौरा आहे. कार्यकर्त्यांमध्ये, तुमच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा
आता किती तारखे, 4-5 दिवस होऊन गेले ना.
उत्साह आहे कार्यकर्त्यांमध्ये.
आता पावसाचे दिवस आहेत, अडचणी आहेत, शेतकऱ्यांच्या कामाचे प्रश्न असतात, जायलाच पाहिजे ना.